मी अमिता दगडे पाटील, प्रशासक आणि आयुक्त, धुळे महानगरपालिका. आपल्याकडे घरपट्टीच्या संदर्भामध्ये जी नव्याने असेसमेंट झाल्या होत्या त्याच्या संदर्भात सन्माननीय आमदार महोदयांनी माननीय प्रधान सचिव नगर विकास यांच्याकडे बैठक लावली होती. त्या बैठकीचं कार्यवृत्त आम्हाला काल प्राप्त झालेलं आहे. तर ते कार्यवृत्तामध्ये सन्माननीय प्रधान सचिव महोदयांनी आम्हाला असे निर्देश दिलेले आहेत की या पुनर्मूल्यांकनाच्या प्रोसिजरमध्ये ज्या मालमत्तांच्या बाबतीत कुठलेही बदल झालेले नाही, म्हणजे त्याचा वापर तोच आहे, तेच एरिया आहे, तेच सगळं आहे, तर त्याच्या बाबतीत जर दुपटीपेक्षा जास्त करवाढ झालेली असेल तर त्या प्रॉपर्टीचं रिअसेसमेंट करून ते दुप्पटीपर्यंत त्याचं मूल्यांकन करावं. बाकी ज्या मालमत्तांच्या बाबतीत जी आमची जी प्रोसिजर आधीची झालेली त्याप्रमाणे त्याची असेसमेंट आणि त्याची पुढची वसुलीची कारवाई करावी अशा स्वरूपाचं हे आहे. आणि महानगरपालिकेला या आता आर्थिक वर्षामध्ये जवळजवळ अमृत 2 आणि स्टेट नगरोत्थान आणि जिल्हा नगरोत्थान आणि बाकीची कामं या माध्यमातून जवळजवळ 1000 कोटीपेक्षा जास्तीचा निधी शासनाने आम्हाला मंजूर करून दिलेला आहे. आणि त्याला पूर्व अट अशी की 30% जो निधी आहे तो महानगरपालिकेने त्यांचं लोकवर्गणीचा भाग, त्यांचं कॉन्ट्रीब्युशन गॅप फंडिंग म्हणून टाकायचं आहे. म्हणजे जवळजवळ 300 कोटीचा निधी मला गॅप फंडिंगसाठी लागणार आहे. आणि केवळ आपण सगळ्या धुळेकरांनी जी काही आपल्याकडची घरपट्टीची रक्कम आहे थकीत, ती घरपट्टी आणि पाणीपट्टीची रक्कम ती भरली तरच आपण ही या रकमा आपण शासनाच्या याच्यामध्ये भरू शकू आणि आपल्याला जी अपेक्षित असलेली विकास कामं आहेत ती होणार आहेत याच्यातून. तर सर्व नागरिकांना माझं आवाहन राहील, आपल्याकडे अशा स्वरूपाचं जर घरपट्टीच्या याच्यामध्ये जर रिअसेसमेंटमध्ये नव्याने पुनर्मूल्यांकनामध्ये दुपटीपेक्षा जास्तीची वाढ आढळलेली आहे आणि ही अशा स्वरूपाची कुठलाही बदल नाही झाला आमचा, तरी पण घरपट्टी वाढलेली आहे, त्यांनी त्या सगळ्यांनी आमच्याकडे व्यक्तिशः संपर्क करायचे. आम्ही त्या मालमत्तांचं पुन्हा पुन्हा नव्याने मूल्यांकन करून घेऊ आणि आपल्याला त्या बाबतीतला रिलीफ द्यायचा प्रयत्न करू. बाकीच्या सर्वांनी पण ज्यांचं फेर असेसमेंट झालंय त्याच्या आधीची घरपट्टी आहे त्याच्यामध्ये शास्ती पण खूप मोठ्या प्रमाणावर लागलेली आहे. तर या सगळ्या मालमत्तांना आपण 31 मार्चपर्यंत 100% शास्ती माफीची योजना आम्ही 1 जानेवारीपासून जाहीर केलेली आहे. तर या योजनेचा मॅक्झिमम लोकांनी लाभ घ्यायचा आणि त्यांची शास्ती माफ करून जी राहिलेली रक्कम आहे ती मनपामध्ये भरायची. पाणी पुरवठ्याची पण बाबतीत अशीच परिस्थिती आहे. जे पाणीपट्टीची बिलं दिली गेलेली आहेत त्या बिलांची पण थकबाकी खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि आता रेग्युलर बेसिसवर आपल्या सगळ्यांकडे नळाला पाणी येतं आहे. तर माझी विनंती राहील की आपण सगळ्यांनी ह्याचा लाभ घ्यावा. आणि आता रेग्युलर पाणी यायला लागल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणावर पाणी, शुद्ध केलेलं पाणी वाया जाते असं निदर्शनाला आलं आहे. तर झोपडपट्टी भाग आणि इतर भागामध्ये पण जिथं नळांना तोट्या नाही आहेत तर त्या तोट्या लावून घ्याव्यात. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की दुष्काळ सारखी परिस्थिती आहे आणि मार्च एप्रिलमध्ये आपल्याला पाण्याची किल्लत होऊ शकते. तर आपण पाणी वाचवलं पाहिजे आणि आपल्या नळाच्या तोट्यांना, नळाला तोट्या लावाव्यात. अन्यथा असं काही सापडलं आम्हाला तर आम्ही त्यांच्यावर पण आता कारवाई करायला सुरुवात करणार आहोत. आणि यासोबतच व्यापारी आणि बाकीच्या सगळ्यांना पण माझं आवाहन असेल की आपलं LBTचं असेसमेंटचं आणि याचं काम आपलं सुरू आहे, तर त्या संदर्भाने जी आपल्याकडची जी LBTचे ज्यांचे रिटर्न्स फाईल केलेले आहेत त्यांनी पण आमच्या LBT विभागामध्ये संपर्क साधायचा आहे आणि आपल्या याच्या बाबतीतला जो LBTचा कर जो भरायचा राहिलेला आहे तो कधी ना कधी तर भरावाच लागणार आहे, तर तो लवकरात लवकर भरून आम्हाला सहकार्य करायचं. धन्यवाद. मुख्यमंत्री महोदयांनी जे डीप क्लीन ड्राईव्ह महास्वच्छता अभियान जे सुरू केलेलं आहे याचाच भाग म्हणून धुळे महानगरपालिकेने पण या सगळ्या अभियानांमध्ये भाग घेतलेला आहे आणि दिनांक 21 आणि दिनांक 28 जानेवारी रोजी आपल्या पांझरा नदीचा स्वच्छतेचा मोठा ड्राईव्ह आपण घेतलेला आहे. या ड्राईव्हमध्ये सर्व धुळेकरांनी सहभागी व्हायचं आहे. पांझरेचा श्वास मोकळा करायचा आहे, पांझरेची स्वच्छता करायची आहे, पांझरा नदी पुन्हा वाहती करण्यासाठी ज्या उपाययोजना आपल्याला करता येईल त्याच्यावर काम करायचं आहे. तर रन फॉर धुळे ही जी पोलीस विभागाने जी मॅरेथॉन 4 तारखेला आयोजित केलेली आहे, 4 फेब्रुवारीला, त्याचाच एक भाग म्हणून पांझरेची स्वच्छता या निमित्ताने या 2 दिवसामध्ये आपण करणार आहोत. ती सातत्याने पुढेही चालू राहणार आहे, पण हे महास्वच्छता अभियान 21 आणि 28 तारखेला खूप मोठ्या प्रमाणावर होणार आहे. तर सर्व स्वयंसेवी संस्था, सर्व जागरूक धुळेकर यांनी या अभियानाचा भाग व्हावं अशी माझी विनंती आहे आपल्याला. धन्यवाद.